मनसे कामगार सेनेकडून डालमिया कंपनीच्या कामगारांना मिळाला न्याय. मागील एक महिन्यापासून कामावरून कमी केल्याने तीस कामगार बसले होते घरी. चंद्रपूर जिल्ह्याच्या उद्योगात स्थानिक मराठी कामगारांना मोठ्या प्रमाणात कंपनी व्यवस्थापनाकडून जाणीवपूर्वक त्रास दिला जात असून जर कुणी मराठी कामगार आपल्या हक्कासाठी लढायला पुढे आला की त्याला कुठलीही नोटीस किंवा सूचना न देता कंपनी गेटच्या आत येण्यास मनाई केली जाते. असाच प्रकार डालमिया कंपनीत घडला आणि सुरुवातीला तीन कामगारांना कामावरून कमी करण्यात आले. मात्र त्या तीन कामगारांना यासाठी कामावरून कमी केले की ते महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेनेचे जिल्हाध्यक्ष अमन अंदेवार यांच्या नेतृत्वात मनसेच्या युनियनमध्ये दाखल झाले. या दरम्यान तब्बल तीस कामगारांना कामावरून कमी केल्याने मनसे कामगार सेनेचे जिल्हाध्यक्ष अमन अंदेवार यांनी केंद्रीय जिल्हा सहाय्यक कामगार आयुक्त यांच्याकडे तक्रार केली. मात्र कंपनी व्यवस्थापन मानायला तयार नव्हते. पण शेवटी दिनांक सात जुलैला कंपनीचे अधिकारी आणि मनसे पदाधिकारी यांची कामगारांसह आयुक्ताकडे बैठक झाल्यानंतर कंपनीमधून काढून टाकलेले तीस कामगार उद्यापासून कामावर घेण्याचा निर्णय झाल्याने कामगारांनी आनंद व्यक्त केला. यावेळी मनसे कामगार सेनेकडून अँड कल्याण कुमार यांनी बाजू मांडली, तर त्यांचे सोबत मनसे विधी विभाग जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट अजित पांडे यांनी कामगारांच्या मूळ मागण्यासंदर्भात पक्षाची भूमिका मांडली. यावेळी मनसे कामगार सेनेचे जिल्हाध्यक्ष अमन अंदेवार यांचे सह मनसे जिल्हा उपाध्यक्ष राजू कुकडे, मनसे वाहतूक सेना जिल्हाध्यक्ष महेश वासलवार, जनहित कक्ष जिल्हाध्यक्ष सुनील गुढे व डालमिया कंपनीच्या चेअर इंडिया या कंत्राटी कंपनीचे कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान कामगारांच्या प्रमुख मागण्यासंदर्भात लवकरच केंद्रीय सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयात निर्णय लागेल असे सांगण्यात आले आहे.
आज डालमिया कंपनीचं जे तीस लोकांना कामावरून काढण्यात आला होता पुढच्या महिने प- पुढच्या महिन्यात, तर आज लेबर कमिशनर ऑफिसमध्ये आमची बैठक झाली. बैठकीत ते पूर्ण तीस लोकांना उद्यापासून आठ सात दोन हजार पंचवीस तारखेन पासून ते पूर्ण तीस लोकांना कामावरून घेण्याचं घेणार आहे, अशी आमची कामगार आयुक्त साहेबांसोबत बोलणं झालेलं आहे. आजची बैठक आमची दालमिया कंपनीचे जे विषयमध्ये सक्सेस झालेली आहे, त्याच्या विषयमध्ये हे पूर्ण कामगार लोक आमच्यासोबत आहे. यांचे मुद्दे पण जे आहे ते आता त्याच्यामध्ये पंधरा दिवसात आमची बैठक आहे, पण ज्या विषयमध्ये यांना काढला होता ते विषय संपला आहे आणि यांना सगळ्यांना न्याय मिळाला आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
डालमिया कंपनीच्या कॉन्ट्रॅक्टरशिपमध्ये जे चेअर इंडिया कंपनी आहे त्यांनी जवळपास आमच्या स्थानिक मराठी भूमिपुत्रांना जे आहे जे कामगार आहे त्यांना तीस कामगारांना कामावरून बेकायदेशीरपणे काढलेलं होतं. कुठलाही नोटीस दिलेला नव्हता आणि कुठल्याही प्रकारची सूचना न देता केवळ महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेनेची तिथे युनियन होत आहे आणि ती युनियन होऊ नये म्हणून जे कामगार जे आहे तिथे समोर आलेले होते, त्या कामगारांना कामावरून काढलेलं होतं. आणि त्याच्यामुळं महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेनेच्या माध्यमातून आम्ही लढाई सुरू केली आणि आज जे आहे सात तारखेला सन्माननीय कामगार आयुक्त यांच्या उपस्थितीमध्ये दालमियाचे प कं कंडक्टर आणि आमचे प्रतिनिधी या सर्वांची एक बैठक झाली. त्या बैठकीमध्ये तीसही कामगारांना कामावरून काम काढलेलं होतं. त्या तीसही कामगारांना ज्या कामावर घेण्याचं ठरवलेलं आहे तसा आदेश काढण्यात आलेला आहे. हा एक प्रकारे महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेनेचा विजय आहे आणि संपूर्ण कामगार कामगारांचा हा विजय आहे आणि याच्यानंतर जे कायदेशीर लढाई पुन्हा पुन्हा आमची जारी राहणार आहे.